आहे राजेंद्र रमेश परदेशी वाहन पसरवाल्याकडनं. आज चार पिढीपासून लोकांनी आपल्याला देत आले, मग आपल्याकडनं तर काहीतरी लोकांना ज्या ज्या घरात ह्या वस्तू नाहीत त्यांना अशी लावा अशी आपली इच्छा होती आणि ती देवाच्या इच्छेप्रमाणे ती सक्सेस झाली.
तर एक उद्योजक मित्र आहेत, तर त्या ह्या याने तुम्ही दृष्टिकोनाने कसं पाहता या दोघांकडे?
ते अतिशय कष्ट घेतात दोघंजण भाऊ, आमचे मित्र आहेत, अतिशय कष्ट करतात, खूप प्रामाणिक धंदा वगैरे करतात. त्यांनी चांगल्या प्रकारे शिरूर तालुक्यात तीन गावं येतात, शिरूर तालुका म्हणजे तीन तालुक्यांचं मार्केट, इथं त्यांनी चांगला जम बसवलेला आहे. अतिशय कष्ट करतात दोघं भाऊ मिळून. चांगल्या प्रकारची त्यांनी बक्षीस योजना राबवलेली आहे. मागच्या वर्षी बी त्यांना चांगला ग्राहकांचा प्रतिसाद भेटला होता. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी रयतच्या ग्राउंडवरती चांगल्या प्रकारे धंदा व्यवस्थित केला होता. एकदम प्रामाणिक धंदा करतात. आणि यावर्षी बी त्यांची इच्छा होती की आपल्याकडून काहीतरी ग्राहकांना, आपण एवढं करतोय, ग्राहक आपल्यासाठी एवढं संपर्क करून येतात, चांगल्या प्रकारे ग्राहक त्यांना चालू होते, त्याच्यामुळे त्यांनी एक इच्छा मनात होती की चांगल्या प्रकारे आपल्याकडून काहीतरी ग्राहकांना गिफ्ट द्यावं आपण, ह्या हेतूने त्यांनी ती स्क्रीन लाभवली होती. त्याच्यातून चांगला त्यांना प्रतिसाद मिळालेला आहे.
काय सांगाल सर?
खूप कष्ट करणारे मित्र आहेत आमचे हे दोघं जण जे आहेत, आकाश शेठ आणि सूरज शेठ, हे जे आहेत हे खूप कष्ट करणारे आहेत आणि पुढं भविष्यात बी त्यांच्याकडून असे चांगले उपक्रम घडतील ही आम्हाला अपेक्षा आहे.